सांगली ते पेठ नाका हा हायवे हा अनेकांचा रोजचा येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि हा हायवे लवकरात लवकर व्हावा आणि अतिशय चांगला रस्ता व्हावा यासाठी अनेकदा नागरिकांनी व्यक्तिशः आणि तसेच काही संघटनांनी वेळोवेळी मला निवेदनं दिली होती. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या समस्याही सांगितल्या होत्या. या अनुषंगाने आज बैठक घेण्यात आली. नॅशनल हायवे अथॉरिटी यांचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत असं ठरलं की जे निवाडे भूमिसंपादन अधिकाऱ्यांनी केले होते त्यांच्या मान्यतेची बैठक काही दिवसांपूर्वी मुंबई येथे झालेली आहे व त्या सर्व 8च्या 8 निवाड्यांना नॅशनल हायवेनी मान्यता दिलेली आहे. साधारणतः एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या सर्व निवाड्यांच्या अनुषंगाने निधी वाटपाच्या नोटिसासुद्धा सर्व शेतकऱ्यांना देण्यात येतील. त्याच अनुषंगाने हे कॉन्ट्रॅक्टर जे रस्ता तयार करत आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही लवकरात लवकर पावसाळ्याच्या आत हा रस्ता तयार करू, ज्यामुळे अनेक लोकांना येण्या जाण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल आणि रस्त्याचे दोन्ही भाग मे अखेरपर्यंत वापरण्यात येतील अशा पद्धतीने कामकाजाला आम्ही गती देऊ.